मोसमी पाऊस आज उत्तर अरबी समुद्राचा आणखी काही भाग, गुजरातचा उर्वरित भाग, राजस्थानचा काही भाग, मध्य प्रदेशचा आणखी काही भाग, पूर्व उत्तर प्रदेशचा काही भाग, छत्तीसगड व झारखंडचा उर्वरित भाग व बिहारचा आणखी काही भागात दाखल झाला आहे. गँगेटिक वेस्ट बेंगॉल व लगतच्या भागावर असलेल्या कमी दाबाची तीव्रता वाढून त्याचे रूपांतर आता ठळक कमी दाबाच्या क्षेत्रात झालेले आहे. तर दुसरे कमी दाबाचे क्षेत्र हे राजस्थानच्या मध्य भागावरती स्थिर आहे. पुढील 48 तासात रायगड, रत्नागिरी, पुणे व सातारा जिल्ह्याच्या घाट विभाग, तर आज दिनांक 18 जून रोजी पालघर व ठाणे येथे तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असल्याने वरील सर्व जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. पुढील 2 दिवस मुंबई, सिंधुदुर्ग, नाशिक व कोल्हापूर जिल्ह्याचा घाट विभाग येथे तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुढील 48 तासात छत्रपती संभाजीनगर, जालना व संपूर्ण विदर्भात मेघगर्जना, विजांचा कडकडाट व वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता असल्याने वरील सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे.